सकाळी उठायचं, कामावर जायचं, दिवसभर धावपळ आणि आता सरकार सांगतंय की रोज दहा तास काम करा. होय, आंध्र प्रदेश सरकारनं खाजगी कर्मचाऱ्यांसाठी कामाचे तास हे नऊ वरून थेट दहा केलेत. म्हणजे कर्मचाऱ्यांना सलग सहा तास काम केल्यावरच ब्रेक मिळेल आणि ओव्हरटाईमची मर्यादा देखील पंच्याहत्तर तासांवरून थेट एकशे चव्वेचाळीस तासांपर्यंत वाढवण्यात आली आहे. सोबतच महिलांनाही आता नाईट शिफ्टमध्ये काम करण्याची मुभा दिली आहे. आणि या निर्णयामुळे मुख्यमंत्री चंद्रबाबू नायडू यांचं नवं सरकार राज्यात गुंतवणूक वाढेल असा विश्वास व्यक्त करते. पण यामागे माणूस हरवतोय हे कोण पाहणार? आधीच घर, ऑफिस, ट्रॅफिक, डेडलाईन यामधून जीव हैराण आणि महिलांनाही नाईट शिफ्ट म्हणजे आरोग्य, झोप, मानसिक शांतता काहीच शिल्लक राहिलेलं नाही. म्हणजे शारीरिक थकवा तर आहेच, पण मनाचं काय? डिप्रेशन, स्ट्रेस, बर्नआउट हे शब्द आता सामान्य वाटू लागलेत. कामगार संघटना ओरडून सांगते की हे चुकीचं आहे, पण सरकार म्हणतंय विकासासाठी गरजेचं आहे. आता प्रश्न असा आहे की हा विकास नेमका कुणासाठी? मशीनसाठी की माणसांसाठी? तुम्हाला काय वाटतं, आरोग्य जपून काम करायला हवं की नुसतं काम करून आरोग्य घालवायला हवं? हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा, कारण कामाचं वर्कलोड वाढतंय पण तुमचं स्वास्थ्य टिकतंय का?